महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा रंगली आहे. महाविकास आघाडीतून ठाकरे की काँग्रेसचा एखादा नेता की महिला मुख्यमंत्री म्हणून सुप्रिया सुळे, तर महायुतीकडून पुन्हा एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार अशी काही नावं महाराष्ट्रात सध्या मुख्यमंत्रीपदाच्या चर्चेत आहेत. त्यातच आता महाराष्ट्रात तिसरी आघाडी स्थापन झाल्याने महायुती आणि महाविकास आघाडीची समीकरणं बदलणार आहेत. त्यावरूनच sanjay raut बोलले आणि bachchu kadu त्यांना थेट भिडलेत. शिवाय bachchu kadu यांनी मुख्यमंत्री कुणाचा होणार नवीन नाव घेत हे देखील सांगितलंय.
हे जे सत्तेत असतात केंद्रात किंवा राज्यात, त्यांना काही अडचणीचे विषय असतात, मग ते तिसरी आघाडी निर्माण करून विरोधकांची मतांमध्ये कशी दुफळी माजवता येईल यासाठी काम करतात. आतापर्यंतचा इतिहास आणि अनुभव तेच सांगतो. खरं म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन पक्षात लढत आहे, पण महाआघा विकास आघाडीची मतं थोडीफार कमी करता आली तर त्यासाठी काही नवीन आघाड्या स्थापन करायच्या, त्यासाठी पैशांचा वापर करायचा, पदांचा वापर करायचा, असं धोरण मला आता दिसतंय या क्षणी.
Sanjay Rautचा काही पी आर कार्ड नाही आहे महाराष्ट्राचा. त्यांनी खरं तर मला असं वाटतं का अभ्यास पूर्ण कमी पडतं आणि त्यांची जहागिरी नाही आहे. Sanjay Rautनी मला वाटते अभ्यास पूर्ण बोलावं. आम्ही लढावंच नाही, तुमच्या लढावं तर तुमच्या खेम्यात येऊन लढावं, हे आमच्याकडून शक्य नाही. आणि आम्ही तिसरा पर्याय देऊ आणि मजबूत देऊ. मग सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला कोणाला पाठिंबा द्यायची गरजच पडणार नाही. महाशक्तीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात दिसेल आणि अतिशय मजबूतीनं दिसेल. पुऱ्या देशाला मला वाटते आदर्श ठरेल असं हे राज्य उभं करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
हो, अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उमेदवार देणार का?
बिलकुल ते काही मला वाटते तोफखा थोडे आहे, सगळ्यांच्या समोर उमेदवार राहील, मजबूतीनं राहील.
किती उमेदवार असतील महाराष्ट्रात महाशक्तीचे?
दोनशे अठ्ठ्याऐंशी
अमरावतीमध्ये जर पाहायला गेलं तर तुमचा आमदार रवी राणा सातत्याने तुमचा विरोध असतो. अमरावती याच्या विरोधात उमेदवार.
नको तिथं भलकोणता विषय आणण्यात काही अर्थ नाही आहे.
तर bachchu kadu, संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी यांनी काही पक्षांना सोबत घेऊन राज्यात तिसरी आघाडी परिवर्तन महाशक्ती आघाडी स्थापन केली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीला पर्याय या माध्यमातून देणार असल्याचे त्यांनी म्हटलंय. शिवाय मनोज जरांगे यांना देखील या आघाडीत घेण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू असून अनेक पक्षांना ते यात सामावून घेऊ शकतात. प्रकाश आंबेडकर म्हणजे वंचितला देखील सोबत घेण्याच्या प्रयत्नात तिसरी आघाडी दिसते. त्यावरूनच sanjay raut यांनी तिसऱ्या आघाडीवर टीका केली आहे आणि विरोधकांची मतं यामुळे फुटतील आणि सत्ताधाऱ्यांना एक प्रकारे फायदा होईल असं Sanjay Rautांना म्हणायचं होतं आणि तशी चर्चा देखील रंगली आहे. त्यावरच bachchu kadu यांनी थेट त्यांना उत्तर दिलंय आणि मुख्यमंत्री कोण होणार, कोणाचा होणार हे देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता पुन्हा सत्ताधारी विरुद्ध तिसरी आघाडी आणि विरोधक असं तिहेरी समीकरण महाराष्ट्रात पाहायला मिळू शकतं. आता त्यात प्रकाश आंबेडकर देखील सहभागी होतात का, मनोज जरांगे सहभागी होतात का, ते पाहणं मात्र महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच तिसरी आघाडी आणि त्यावरून आता सुरू झालेला वाद याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.